नमस्कार सगळ्यांना, तर तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तर आता आम्ही निघालोय शॉपिंगला, दिवाळीच्या शॉपिंगला,
शॉपिंगला, दिवाळी शॉपिंग, राशन वगैरे सगळं सगळं आहे. आणि त्यानंतर जाणार आम्ही डीमार्टला.
दिवे वगैरे आणायचे.
डीमार्टमध्ये पण काही सामान आणायचंय, सोफा कवर, बेडशीट वगैरे सगळं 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 सगळं.
तुम्हाला दाखवणार काय काय शॉपिंग केली ते दाखवणार.
दिवाळीची शॉपिंग आज करायची आणि आजपासून सुरुवात.
तर आता आम्ही निघतोय. आर्यन गेलाय खाली गाडी काढायला आणि आम्ही तिघं मागून चाललो.
येस,
बघत राहा.
भरपूर झालं. कॅज्युअल पॅन्ट शर्ट नाही तर फॉर्मल उद्यापासून.
तर आम्ही मग घरून निघाल्यावर आधी गेलो आर्यनचे कपडे घ्यायला. तर पॅन्ट घेतला. पॅन्ट म्हणजे त्याला पसंत नव्हता पडत तिथं ह्या दुकानात, तर आम्ही दुसऱ्या दुकानातून घेतलं. 2-3 दुकानं फिरलो त्यासाठी. मग त्यांनी पॅन्ट आणि शर्ट घेतला त्यासाठी.
तर पप्पा गेलेत, पप्पा आणि आर्यन दुसऱ्या दुकानात गेलेत तर आर्यनचे कपडे खरेदी करायला, आणि आम्ही आता इथं चाललो तुळशीबागेत.
तर हे दोघं कपडे घ्यायला गेले, तर आम्ही तुळशीबागेत गेलो होतो मेकअपचं सामान घ्यायला. तर इथं मी फाउंडेशन घेत होते, तर ती मला ट्राय करून दाखवत होती. माझ्या स्किन टोनला मॅच होईल असं फाउंडेशन घेतला आणि बाकी पण काही मेकअपचं सामान घेतलं, लिपस्टिक वगैरे. तर मी तिथं काय काय घेतलं हे मी तुम्हाला दिवाळीच्या दिवशी मेकअप करताना सांगेन आणि दाखवेल पण.
दोन्ही एकच प्राईज आहे वेगवेगळे. ते कन्सिलर विथ फाउंडेशन आहे, पण त्यात व्हाईट शेड आहे म्हणून नाही दाखवते. हे ओनली फाउंडेशन, हे फक्त कन्सिलर, ओनली फाउंडेशन.
तर आर्यनला कपडे घेऊन झाल्यानंतर आम्ही मॉलला आलो. मग मॉलला आम्हाला बेडशीट वगैरे आणि सोफ्यासाठी कवर घ्यायचे होते. तर सोफ्यासाठी जे उशांना कवर नाही भेटले, म्हणजे छोटे उशा कुशन वगैरे त्याला कवर भेटले, ते घेऊन आलो. आणि हे चॉपर घेतलं आहे छोटंवालं.
आणि हे नको.
तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
हं? आणि हे?
ते पण.
हा?
ते पण तेवढंच आहे.
हे कितीला आहे? हे 150लाच आहे. हे घेऊन टाक.